हाय, हॅलो, नमस्कार आणि रामराम मंडळी, मी ADVOCATE AAI पुन्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण सध्या खाजगी जमिनीवरील अतिक्रमण किंवा सरकारी जमिनीवरील अतिक्रमण या बाबतीतली माहिती माझ्या व्हिडिओद्वारे घेत आहोत. लँड इन्क्रोचमेंटबद्दल म्हणजेच अतिक्रमणाबद्दलचा एक व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला आहे. तुम्ही जर नवीन सबस्क्रायबर्स असाल किंवा नवीन व्ह्युअर्स असाल तर तो व्हिडिओ देखील तुम्ही जरूर आधी बघा आणि मगच हा व्हिडिओ बघा. लिंक मी वरती आय बटनवर देत आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देत आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या खाजगी जमिनीवर किंवा मालमत्तेवर जे अतिक्रमण होते त्या अतिक्रमणाविरुद्ध कायदेशीररित्या कशी दाद मागायची, ती कोणाकडे मागायची, ती योग्य ठिकाणी मागणे देखील अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे ती कोणाकडे मागितल्यानंतरच आपल्याला दाद मिळू शकते याबद्दलची माहिती आणि त्याचबरोबर जमीन अतिक्रमण कायद्याअंतर्गत कोणकोणत्या तरतुदी या अतिक्रमणाबद्दलच्या कायद्याने सांगितलेल्या आहेत याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता सर्वप्रथम आपण जमीन अतिक्रमण कायद्याबद्दलच्या तरतुदींची डिटेलमध्ये माहिती बघूयात. भारतात जमीन अतिक्रमण संबंधित सर्व गुन्ह्यांसाठी भारतीय दंड संहिता म्हणजेच IPC 1860 अंतर्गत तरतुदी केल्या आहेत. या तरतुदी पुढीलप्रमाणे आहेत. या कायद्यानुसार खाजगी जमिनीवर अतिक्रमण करणे हा गुन्हा आहे. या जमीन अतिक्रमण कायद्याअंतर्गत माननीय न्यायालय अतिक्रमण थांबवू शकते किंवा रोखू शकते. माननीय न्यायालय अतिक्रमणासाठी भरपाई देण्यासही सांगू शकते. ही नुकसान भरपाई जमिनीची सध्याची किंमत आणि त्यामुळे झालेले नुकसान यावरून ठरवली जाते. आता या कायद्याअंतर्गत जर ताबा फसवणुकीने घेतला असेल तर काय तरतूद आहे ते बघूया. एखाद्या व्यक्तीला त्याच्या मालमत्तेतून गुन्हेगारी बळाने किंवा धमकावून बेदखल करून अतिक्रमण केले असेल तर याविरुद्ध तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार नोंदवू शकता. यानंतर जर तुम्ही मालमत्तेचा गैरवापर केला असेल तर काय तरतूद आहे? जर जमिनीच्या मालकाने आपली मालमत्ता किंवा जमीन विश्वासावर दुसऱ्या व्यक्तीला दिली असेल आणि या दुसऱ्या व्यक्तीने दिलेल्या मालमत्तेचा गैरवापर केला असेल किंवा जमीन स्वतः विकली असेल, तसेच जमिनीच्या मालकाने मागणी करून देखील मालमत्ता त्या व्यक्तीला परत केली नसेल तर भारतीय जमीन अतिक्रमण कायद्यानुसार त्या व्यक्तीला 3 वर्षे तुरुंगवास आणि दंड अशी शिक्षा होऊ शकते. आता जर मालमत्तेची बनावट कागदपत्रे बनवली असतील तर काय तरतूद आहे? जर एखाद्या व्यक्तीने खोटे दस्तऐवज बनवले किंवा मालकाचे नुकसान केले किंवा त्याला दुखापत केली किंवा मालमत्ता आपल्या ताब्यात घेण्याच्या उद्देशाने फसवणूक केली तर जमीन अतिक्रमण कायद्याअंतर्गत हा बनावटगिरीचा गुन्हा ठरवला जातो आणि कायद्यानुसार याविरुद्ध तुम्ही पोलीस ठाण्यात तक्रार करू शकता. आता जमीन अतिक्रमणाची प्रमुख कारणे कोणती आहे ते बघूया. नंबर 1 म्हणजे दिवसेंदिवस वाढत चाललेले जमिनींचे दर हे एक प्रमुख कारण आहे. नंबर 2 म्हणजे जमिनीचा मालक समजा बाहेरगावी राहत असेल आणि त्याने घेऊन ठेवलेल्या जमिनीवर किंवा मालमत्तेवर येऊन तो देखभाल त्याची करत नसेल किंवा देखरेख करत नसेल तर हे एक प्रमुख कारण आहे. नंबर 3, वारस नसलेल्या कुटुंबाच्या किंवा गरीब कुटुंबाच्या जमिनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले जाते, ही देखील एक गंभीर समस्या सध्या बनत चालली आहे. आणि नंबर 4 म्हणजे प्लॉटला कंपाऊंड किंवा शेतजमिनीच्या बांधाला खुणा नसतील तर ही साधारणपणे प्रमुख कारणे आहेत ज्यामुळे जमिनीवरील किंवा मालमत्तेवरील अतिक्रमणांचे खटले वाढत आहेत. आता जमीन अतिक्रमण काढण्यासाठी कोठे दाद मागायची किंवा त्यासाठी न्यायालयीन कार्यपद्धती कोणती हे बघूया. खाजगी जमिनीवरील अतिक्रमणासंबंधित कोणतेही निर्णय हे शासकीय यंत्रणा, तहसीलदार, जिल्हाधिकारी घेऊ शकत नाहीत, ही महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घेणे अत्यंत गरजेचे आहे. आपल्यापैकी कित्येक जणांना ही महत्त्वाचीच गोष्ट माहीत नसल्यामुळे आपण अतिक्रमणाविरुद्ध चुकीच्या ठिकाणी दाद मागतो, परंतु त्या संबंधित अधिकाऱ्यांच्या अखत्यारीत हा अधिकार येत नसल्यामुळे आपल्या जमिनीवरील अतिक्रमणाबाबत निर्णयच दिला जात नाही आणि पर्यायाने आपला पैसा आणि वेळ दोन्हीही वाया जातो. आणि म्हणून तुम्हाला जर खाजगी जमिनीवरील अतिक्रमणासाठी दाद मागायची असेल तर त्याची माहिती आता आपण डिटेलमध्ये करून घेऊयात. खाजगी मालकीच्या जमिनीवरील अतिक्रमण दूर करण्यासाठी तुम्हाला दिवाणी न्यायालयात दाद मागणे हाच पर्याय उपलब्ध आहे. तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करू शकता, परंतु पोलीस लगेचच कारवाई करतील अशी अपेक्षा तुम्ही करू शकत नाही, कारण हा अधिकार पोलिसांना नाही. यासाठी तुम्हाला दिवाणी न्यायालयातच दावा दाखल करावा लागेल. परंतु अतिक्रमणाविरुद्ध दिवाणी न्यायालयात पुरावा म्हणून तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये केलेला तक्रार अर्ज नक्की दाखल करू शकता. मित्रांनो, खाजगी जमिनीवर ज्यावेळी अतिक्रमण होते, मग ते स्वकष्टार्जित जमिनीवर असो किंवा वडिलोपार्जित जमिनीवर असो, त्यावेळी न्यायालयात अतिक्रमण काढून मिळण्यासाठीचा दावा दाखल करण्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय तुमच्याकडे शिल्लक राहत नाही. आणि त्यामुळेच आपण आता अतिक्रमण काढून मिळण्यासाठीचा दावा दिवाणी न्यायालयात कसा दाखल करू शकतो, त्यासोबत कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत आणि यासाठी कायदेशीर प्रक्रिया काय आहे ते बघूयात. साधारणपणे अतिक्रमणाचा दावा दाखल करत असताना दोन प्रकारच्या परिस्थिती असतात. एक म्हणजे डोळ्यांना दिसणारे अतिक्रमण म्हणजेच मोजणी न झालेले अतिक्रमण आणि दुसरे म्हणजे रीतसर मोजणी करून मोजणीच्या नकाशात दिसणारे अतिक्रमण. आता हे जे मोजणी झालेले अतिक्रमण आहे ते अतिक्रमण जेव्हा होते तेव्हा त्याविरुद्ध न्यायालयामध्ये कसा दाद मागायचा ते बघूया. मोजणी झालेले जे अतिक्रमण आहे यामध्ये वादीने न्यायालयात प्रतिवादी विरुद्ध नकाशामध्ये दिसत असलेले अतिक्रमण काढून मिळण्यासाठीचा दावा दाखल करायचा असतो. या दाव्यामध्ये वादीने प्रतिवादी यांनी अतिक्रमण करू नये अशी निरंतर किंवा कायम ताकीद मागितली तरी चालते. सर्वप्रथम तुम्ही ज्या न्यायालयात दावा दाखल करत आहात त्या न्यायालयाचे नाव तुम्हाला लिहावे लागेल. त्यानंतर वादीचे नाव आणि त्याखाली प्रतिवादीचे नाव लिहावे लागेल. यानंतर मिळकतीचे वर्णन आणि नंतर प्रतिवादीने जे अतिक्रमण केले आहे ते कशा प्रकारे तुम्ही न्यायालयात मांडत आहात आणि त्याबाबत तुमच्याकडे कोणता पुरावा आहे ते तुम्हाला दाव्यात लिहावे लागेल. या केसमध्ये वादीला अतिक्रमणाचा पुरावा म्हणून वादीने केलेली मोजणी व त्या मोजणीचा नकाशा दाखल करावा लागतो.
प्रतिवादीने खरोखरच अतिक्रमण केलेले असेल तर ते मोजणी नकाशामध्ये वेगळ्या रंगाने रंगवलेले असते. यानंतर दाव्यामध्ये वादीस अशी विनंती करावी लागेल की प्रतिवादीने वादीच्या मिळकतीमध्ये केलेल्या अतिक्रमित क्षेत्राचा खुला कब्जा वादीस देण्यात यावा. त्यानंतर प्रतिवादीने यापुढे वादीच्या क्षेत्रामध्ये परत अतिक्रमण करू नये अशी सक्त ताकीद देण्यात यावी अशी देखील विनंती तुम्हाला दाव्यामध्ये करावी लागेल. आता ही ताकीद मी आधी सांगितल्याप्रमाणे तात्पुरती किंवा कायमस्वरूपी देखील तुम्ही मागू शकता. समजा प्रतिवादीने अतिक्रमित जागेवर घर किंवा पत्र्याचे शेड असे बांधकाम करावयास काढले असेल तर प्रतिवादीने अतिक्रमित क्षेत्रामध्ये कोणतेही बांधकाम करू नये अशी विनंती देखील वादीला त्याच्या दाव्यामध्ये करावी लागेल. यानंतर वादीने दाव्यात अशी विनंती करायची असते की अतिक्रमित जागेवरील बांधकाम हे प्रतिवादीने त्याच्या स्वखर्चाने काढून घ्यावे आणि जर ते प्रतिवादीने काढले नाही तर माननीय न्यायालयाने ते काढून घ्यावे. आता नंबर 2ला मोजणी न झालेले अतिक्रमण असेल तर कशी दाद मागायची ते आपण बघूया. ज्या खाजगी जमिनीवर किंवा मालमत्तेवर किंवा क्षेत्रामध्ये अतिक्रमण झालेले आहे परंतु त्या क्षेत्राची मोजणी झालेली नाही अशा वेळी वादीने वर सांगितल्याप्रमाणेच सर्व विनंती लिहून तो दावा दिवाणी न्यायालयात दाखल करायचा असतो. यामध्ये फक्त आवश्यक कागदपत्रे म्हणून मोजणी नकाशा जोडता येणार नाही. आता जमीन किंवा मालमत्ता अतिक्रमणाविरुद्धचा दावा दाखल करत असताना कोणती आवश्यक कागदपत्रे लागतात तर ही पुढील आवश्यक कागदपत्रे लागतात. नंबर 1, मूळ खरेदी करार, जर जमीन खरेदीने आलेली असेल तर. 2, शीर्षकाचा दस्तऐवज. 3, टेलिफोन, वीज किंवा पाण्याची बिले जी तुमच्या नावावर नोंदणीकृत आहेत. 4, उत्परिवर्तनाचे प्रमाणपत्र. 5, मृत्यूपत्राची झेरॉक्स जर मालमत्ता वारसा हक्काने मिळाली असेल तर. 6, अतिक्रमित क्षेत्राचा सातबारा उतारा. 7, मोजणीचा नकाशा आणि 8, फेरफार उतारा. आता दावा दाखल केल्यानंतर न्यायालयीन कार्यपद्धती किंवा प्रक्रिया काय आहे ते बघूया. एकदा दिवाणी न्यायालयात दावा दाखल झाला आणि प्रतिवादी न्यायालयात हजर झाला की त्यानंतर वादीने कोर्ट कमिशन नेमण्यासाठी कोर्टात अर्ज करायचा असतो. या कोर्ट कमिशनद्वारे दावा मिळकतीची मोजणी केली जाते. जर न्यायालयासमोर या मोजणीमध्ये प्रतिवादीने केलेले अतिक्रमण स्पष्ट झाले तर या कोर्ट कमिशन अहवालावर प्रतिवादीचे म्हणणे मागवले जाते. यानंतर जरी अतिक्रमण मोजणीमध्ये स्पष्ट झाले असले तरीही दाव्यामध्ये वादी आणि प्रतिवादींचे मुद्द्यांच्या आधारे पुरावे घेतले जातात आणि यानंतरच वादीस प्रतिवादीने केलेले अतिक्रमण क्षेत्राचा खुला कब्जा देण्याचा आदेश माननीय न्यायालयाद्वारे केला जातो. आता दावा दाखल केल्यानंतर सर्वप्रथम प्रतिवादीस दाव्याचे समन्स काढले जाते. समन्समधील नेमलेल्या तारखेस प्रतिवादीने दाव्यास त्याचे म्हणणे द्यायचे असते. जर वादीचा ताकीद अर्ज असेल तर नोटीसमध्ये नमूद तारखेला प्रतिवादीने या ताकीद अर्जावर म्हणणे देखील द्यायचे असते. यानंतर न्यायालय ताकीद अर्जाचा निर्णय करतात आणि त्यानंतरच वर सांगितल्याप्रमाणे जो मूळ दावा आहे त्याचे मुद्दे काढले जातात. दरम्यानच्या कालावधीमध्ये कोर्ट कमिशनचे कामकाज देखील पूर्णत्वास नेले जाते आणि सर्वात शेवटी दोन्ही वकिलांचा युक्तिवाद घेतला जातो आणि त्यानंतरच माननीय न्यायालयाद्वारे योग्य तो निर्णय दिला जातो.
तर मित्रांनो, खाजगी जमिनीवर किंवा मालमत्तेवर जर अतिक्रमण झाले असेल तर त्याविरुद्ध कोठे दाद मागायची बद्दलची सविस्तरपणे माहिती. आता राहतो तो एकच मुद्दा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर सरकारी जमिनीवरील अतिक्रमण असेल तर त्या जागेचे मालक आपण बनवू शकतो का, किंवा ती जागा स्वतःच्या मालकीची करून घ्यायची असेल तर ती कशा पद्धतीने करू शकतो, कायद्यामध्ये तरतूद कोणती आहे याबद्दलची माहिती मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्याआधी हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.